तुकाराम मुंढे, तुम्ही यांची कुठेही बदली करा, ते तिथलीही सफाई करून टाकतील. तुकाराम मुंढे जिल्हाधिकारी झाले, आमदारांपासून ते खासदारांच्या जवळच्या लोकांच्या वाळू तस्करीपासून ते दारू विक्रीपर्यंत सगळं बंद केलं. तुकाराम मुंढे महापालिका आयुक्त झाले, शहरातल्या आमदारांनाच काय पण ते नगरसेवकांनाही खटकायला लागले. तुकाराम मुंढे मंत्रालयात गेले, तिथे ते मंत्र्यांनाही नकोसे झाले. पण हे तुकाराम मुंढे लोकांना हवे हवेसे वाटायला लागले, कारण कुठेही बदली करा, ते मुळासहितच साफसफाई सुरू करतात. असाच कारवाईचा धुमाकूळ तुकाराम मुंढेंनी सध्या दिव्यांग कल्याण विभागात घातलाय, जिथे कित्येक बोगस दिव्यांग घरी पाठवले गेलेत आणि ज्यांनी कोणी खोटं प्रमाणपत्र बनवून नोकरी मिळवली आहे त्या प्रत्येकावर कारवाईची टांगती तलवार आहे. आपल्या विभागात किती दिव्यांग अधिकारी आहेत याची माहिती न देणाऱ्या विभागासाठीही तुकाराम मुंढेंनी आदेश काढला आणि सगळ्यांचेच अक्षरशः वांदे करून टाकलेत. राज्यात दिव्यांग व्यक्तींसाठी चार टक्के आरक्षण असूनही प्रत्यक्षात केवळ एक पूर्णांक चार टक्के कर्मचारीच कामावर आहेत. त्यामुळे दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव म्हणून पदभार स्वीकारताच तुकाराम मुंढे यांनी एका अशा सिस्टमवर बोट ठेवलंय जिथे वर्षानुवर्षे खऱ्या दिव्यांगांचे अधिकार दुसरंच कोणीतरी लाटत होतं. तुकाराम मुंढेंचा हा नवा पॅटर्न काय आहे त्याचीच स्टोरी मी या व्हिडिओत सांगणार आहे. दोन हजार सोळाचा दिव्यांग व्यक्ती हक्क कायदा सांगतो की प्रत्येक विभागाला चार टक्के आरक्षण देणं बंधनकारक आहे. पण जेव्हा मुंढेंनी माहिती मागवली आणि चाळीस विभागांना पत्र लिहिलं तेव्हा उत्तर आलं फक्त दोन विभागांकडून. उरलेल्या अडोतीस विभागांनी चक्क माहिती द्यायला टाळाटाळ केलेली पाहायला मिळते. मग हे विभाग माहिती लपवत आहेत की त्यांच्याकडे सांगण्यासारखं काही उरलंच नाही, हा प्रश्न उपस्थित होतोय. माहिती न देणाऱ्या अडोतीस विभागांवर आता कलम एकोणनव्वद नुसार मुख्य सचिवांच्या माध्यमातून कारवाईची टांगती तलवार आहे. मुंढेंनी स्पष्ट केलंय की माहिती लपवणं हा आता गुन्हा मानला जाईल. समस्या फक्त माहिती लपवण्याची नाही तर बोगसगिरीची आहे. गेल्या तेरा वर्षात तब्बल नऊशे संस्थांची नोंदणी रद्द करण्यात आली असून यातल्या तीनशे त्रेसष्ट संस्था तर केवळ गेल्या वर्षभरात मुंढेंनी बंद केल्या. संस्थांवर ही टाच येण्याचं कारण म्हणजे सरकारी नोकऱ्यांमधील तो एक पूर्णांक चार टक्क्यांचा धक्कादायक आकडा. सुमारे सतरा पूर्णांक पाच लाख सरकारी कर्मचारी आहेत. नियमानुसार यातले चार टक्के म्हणजेच सत्तर हजार कर्मचारी दिव्यांग असायला हवेत, पण वास्तवात हा आकडा फक्त सहा हजार नऊशेच्या आसपास आहे, म्हणजे केवळ एक पूर्णांक चार टक्के.
अनेक संस्थांमध्ये कागदोपत्री विद्यार्थी दाखवणे, दिव्यांगांना कायद्यानुसार सवलती न देणे, प्रत्यक्षात विद्यार्थी नाहीत पण कागदोपत्री संख्या दाखवून अनुदान लाटायचं, शिक्षकांचे पगार खायचे पण प्रत्यक्षात त्यांना काहीच द्यायचं नाही आणि धडधाकट व्यक्तींनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र काढून नोकऱ्या मिळवायच्या, हे सर्व सुरू होतं. रत्नागिरीत तीन आणि पश्चिम महाराष्ट्रात तेरा शिक्षकांचं तडकाफडकी निलंबन ही तर फक्त सुरुवात आहे. ही फाईल उघडली तर अनेक बोगस चेहरे समोर येणार आहेत. तुम्हाला वाटत असेल की ही बोगसगिरी फक्त जिल्हा पातळीवर किंवा शिक्षक भरतीपुरती मर्यादित आहे, पण नाही. हा भ्रष्टाचाराचा विळखा थेट देशाच्या सर्वोच्च खुर्चीपर्यंत म्हणजेच I A S पदापर्यंत कसा पोहोचलाय याचं जिवंत उदाहरण म्हणजे पूजा खेडकर प्रकरण. खरं तर हे प्रकरण तुकाराम मुंढे पदावर येण्याच्या आधीच समोर आलं होतं, पण या प्रकरणाने सगळी सिस्टम जागी केली होती. पूजा खेडकरने सवलत मिळवण्यासाठी दोन मोठे पत्ते खेळले. एक म्हणजे ओबीसी नॉन क्रिमीलेयर आणि दुसरं म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र. ती पकडली कशी गेली त्याचं कारण ठरलं तिचा आवाजावी रुबाब. शिकाऊ अधिकारी असताना खाजगी ऑडी कारवर लाल निळा दिवा लावणं तिला भोवलं, पण जेव्हा तिची फाईल उघडली तेव्हा तिने आपण दृष्टीहीन आणि मानसिक आजारी असल्याचं प्रमाणपत्र सादर केलं होतं. दिल्लीच्या एम्स रुग्णालयाने तिला सहा वेळा तपासणीसाठी बोलावलं, पण प्रत्येक वेळी तिने काहीतरी कारण सांगून जाणं टाळलं. तिने सिस्टमशी असा लपंडाव खेळला जो आज राज्यातील अनेक बोगस कर्मचारी खेळत आहेत. तुकाराम मुंढे आज जे सर्जिकल स्ट्राईक करत आहेत त्यांचा मुख्य उद्देश हाच की पुन्हा एखादी पूजा खेडकर तयार होऊ नये. कारण जेव्हा एक बोगस व्यक्ती खुर्चीवर बसते तेव्हा ती एका खऱ्या गरजू दिव्यांगाचा हक्कच नाही तर या देशाचा विश्वासही मारते. I A S पदापर्यंत गेलेली व्यक्ती जेव्हा आपल्या दिव्यांगत्वाच्या दाव्यावरून वादात अडकते तेव्हा सामान्य माणसाचा प्रशासनावरचा विश्वास डळमळीत होतो. हे फक्त एका व्यक्तीचं उदाहरण नाही, तर हे एक त्या रोगाचं लक्षण आहे जो आपल्या सिस्टममध्ये खोलवर रुजला गेलाय. तुकाराम मुंढे नेमका हाच रोग मुळापासून उपटून काढण्याच्या तयारीत आहेत. भ्रष्टाचाराला लगाम घालण्यासाठी मुंढेंनी एक ब्रह्मास्त्र बाहेर काढलंय. राज्यातील दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठी आणि पारदर्शकतेसाठी धाडसी निर्णय घेतले आहेत. पूर्वी एका जिल्ह्याच्या डॉक्टरांनी दिलेले प्रमाणपत्र दुसऱ्या जिल्ह्यात तपासायची सोय नव्हती. याचाच फायदा घेऊन अनेक बोगस उमेदवार वेगवेगळ्या हॉस्पिटलमधून सोयीनुसार सर्टिफिकेट काढून घेत होते. पण आता युनिक डिसेबिलिटी I D म्हणजेच यू डी I D आधारशी लिंक असणार आहे. आता फक्त डॉक्टरांचं सर्टिफिकेट चालणार नाही, तर तुमच्याकडे आधार लिंक असलेलं यू डी I D कार्डच हवं. त्यामुळे एकाच माणसाला दोन ठिकाणी लाभ घेता येणार नाही. सिस्टममध्ये तुमची पूर्ण मेडिकल हिस्ट्री एका क्लिकवर समोर येते.
मुंढेंनी हे अनिवार्य केल्यामुळे आता त्या फेक डॉक्टर्सचे दुकानही बंद होणार आहेत, जे पैशांसाठी अपंगत्वाचे खोटे टक्के वाढवून देत होते. आता प्रत्येक चाचणीचे रेकॉर्ड ऑनलाईन असेल, म्हणजेच भ्रष्टाचार करायला जागाच उरलेली नाही. सर्व विभागांना आदेश दिलेत की तीन महिन्यात सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्रांची फेरपडताळणी करा. जर बोगस लोक बाहेर काढले तर खऱ्या पात्र दिव्यांग उमेदवारांसाठी हजारो जागा रिक्त होतील. ज्यांनी बोगसगिरी केली त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याचे आणि त्यांच्याकडून आजवर घेतलेल्या पगाराची आणि सवलतींची वसुली व्याजासकट केली जाणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ज्या संस्था ऑनलाईन नोंदणी करणार नाहीत त्या कलम एक्क्याण्णव अन्वये कारवाई करून कायमच्या बंद केल्या जातील. म्हणजे कागदोपत्री सेवा देणाऱ्यांचे दिवस आता भरले आहेत असं दिसून येत आहे. दिव्यांग कल्याण विभागाचे प्रधान सचिव तुकाराम मुंढे यांच्या पुढाकाराने घेण्यात आलेल्या निर्णयानुसार आता दिव्यांग कल्याण आयुक्तांना दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एकोणऐंशी ते त्र्याऐंशी नुसार महत्वाचे न्यायालयीन अधिकार दिले असून ते कोणालाही समन्स पाठवून उपस्थित राहायला सांगू शकतात. आदेशांचे पालन न केल्यास अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम त्र्याण्णव नुसार कारवाई देखील केली जाऊ शकते. त्यात दोषींना दंड ठोठावला जाऊ शकतो. प्रत्येक स्वायत्त संस्था, महामंडळ आणि मंत्रालय विभागाने त्यांच्याकडील दिव्यांग कर्मचाऱ्यांची माहिती एक जानेवारीला संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे देखील बंधनकारक करण्यात आलंय. राज्यातील सर्व शासकीय आणि निमशासकीय विभागाला त्यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्रांची पडताळणी करण्याचे आदेश देण्यात आलेत. दोषी आढळल्यास पाच वर्षांपर्यंत जेलची हवा देखील खावी लागू शकते. बऱ्याचदा आपल्याला वाटतं की एक अधिकारी काय बदलणार, पण जेव्हा नियमांची कठोर अंमलबजावणी होते तेव्हा बोगस संस्थांचे दुकानं बंद होऊन खऱ्या गरजूला त्याचा हक्क मिळतो. माजी मंत्री बच्चू कडू यांनी जरी मुंढेंच्या कार्यपद्धतीवर टीका केली असली तरी एक गोष्ट मान्य करावी लागेल, प्रशासनातली ही साफसफाई गरजेची होती. ही लढाई एका व्यक्तीची नाही तर त्या प्रत्येक दिव्यांग तरुणाची आहे जो डोळ्यात स्वप्न घेऊन आरक्षणाच्या रांगेत उभा आहे. या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सुदैवाने म्हणा किंवा सरकारच्या निर्णयाने, पण तुकाराम मुंढेंसारखा खमक्या अधिकारी पहिल्यांदाच या विभागाला भेटलाय. माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास शेअर जरूर करा आणि स्टोरी डॉट कॉम ला सबस्क्राईब करा.